दुपारच्या वेळेस तांडेल कुटुंबातील देवघरातील व्यक्ती समुद्रातील देवाचे स्थान अंदाज घेत घेत निश्चित करते. साधारणपणे उरणचे टोक व एलिफंटा घारापुरी टोक यांच्याकडे पाहिले असता ही दोन्ही टोके जेथे एका रेषेत दिसतात त्या रेषेला लंब करून वाशीच्या पुलाच्या दिशेने दरवर्षी देवाचे भोपी व गावकरी मंडळी समुद्रात उड्या मारून देवाच्या मूर्तीचा शोध घेतात. मूर्तीचा शोध घेताना प्रथम माधुवीराला शोधतात, नंतर बहिरीनाथ देवाच्या मूर्तीचा शोध घेतात. माधुवीराला पाण्याबाहेर काढल्याशिवाय बहिरीनाथ मूर्तीला बाहेर काढले जात नाही असे समजते. मूर्ती समुद्रात सापडल्यावर बाहेर काढली जाते. देव भेटले की सर्वजण आनंदाने रोमांचित होतात. देव सापडल्याचा सिग्नल दिला जातो. देव छोट्या होडीतून मोठ्या होडीत घेतले जातात. देव असलेली होडी सर्वात पुढे नवीन लेप लावला जातो. मग होडीने गावातील वेताळेश्वर मंदिराच्या मागील बाजूने देव आणला जातो.